Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
मुंबईतले दोन ब्लास्ट आहेत, 92चा आणि 2007चा. तुमची आता अंडी पिल्ली खोळायला मोकळे झालेले आहेत. मी एवढंच म्हणतोय पाकिस्तानच्या पंतप्रधानाला, तुम्ही ज्यांचं नाव घेतलंय हे मुंबईच्या हल्ल्यामध्ये त्यांचा हात होता, पकडा त्यांना. आणि मग ते पोपटासारखे बोलतात की नाही बघा, की असताना हेमंत करकरेला गोळ्या कोणी घातल्या ते असताना त्या ठिकाणी कळते. तो पोस्टमॉर्टम रिपोर्टही माझ्याकडे आता मी मिळवलेला. तुम्ही मला गोळ्या घातल्यात तर पोस्टमॉर्टम गेलात म्हणून असं समजू नका, तिसऱ्याकडे मी ठेवलेला आहे. आणि ज्या दिवशी म्हटलं मला गोळ्या घाल्या दिसेल त्या दिवशी तो हेमंत करकरेचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट बाहेर करा म्हणून सांगितलेला आहे. चाल तुम्हाला कळता येते, चाल आम्हालाही कळता येते. एवढं तुमचा असेल फार मोठं सैन्य, मी एकटाच आहे, पण उरून पुण्यात एवढं मी सांगतो. मित्रो,
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.